वळूयात पुढच्या बातमीकडे. खेड नगरपालिकेत सफाई कर्मचारी म्हणून काम करणाऱ्या सीमा संतोष जाधव यांना आपलं कर्तव्य बजावत असताना खेड शहरातील संत रोहिदास नगर या ठिकाणी एका बेंच खाली एक पाकिट आढळून आलं. ते पाकिट त्यांनी आपल्या ताब्यात घेतलं असता त्यामध्ये काही कागदपत्रे आणि रोख रक्कम रुपये 5000 एवढे आढळून आले. त्यानंतर त्यांनी खेड नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर यांची भेट घेऊन त्यांना या गोष्टीची कल्पना दिली. त्यांनीही वेळ न दवडता तात्काळ सदरचं पाकिट तपासून त्यातील आधार कार्ड खेड शहरातील व्हॉट्सअप आणि सोशल मीडियावरती टाकलं. त्यांना या पाकिटामध्ये आढळून आलेल्या तिकिटावरून त्यांनी भरणे येथील जितेंद्र उपानेकर यांच्या सायबर सेंटरमध्ये संपर्क साधून सदरच्या तिकिटाचा मोबाईल नंबर मिळवला आणि त्यावरती संपर्क साधून सखाराम गोविंद भोसले यांना त्यांचं पाकिट परत करून दिलं. माध्यमांशी बोलताना मनसे राज्य सरचिटणीस वैभवजी खेडेकर यांनी आजही माणुसकी आणि प्रामाणिकपणा जिवंत असून सीमा संतोष यादव याचं उत्तम उदाहरण आहेत असं सांगितलं. गेल्या काही दिवसापूर्वी त्यांना पाण्याच्या टाकीच्या परिसरात एक सोन्याची चैन देखील सापडली होती. ती देखील त्यांनी ज्या महिलेची होती ती तिला ओळख पटवून परत करून दिली. त्यामुळे आजही लोकांच्या मध्ये प्रामाणिकपणा असल्याचं दिसून येतं आणि विशेषतः खेड नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांकडे हा प्रामाणिकपणा असल्याचा आपल्याला सार्थ अभिमान असल्याचं मत वैभवजी खेडेकर यांनी यावेळेस व्यक्त केलं.
बघा, आजही या जगामध्ये प्रामाणिकपणा टिकून आहे याचं उत्तम उदाहरण या सीमा जाधव आहेत. आणि या सीमा जाधव यांच्याबरोबर मी नगरपालिकेमध्ये 5 वर्ष काम केलेलं आहे. माझ्या नगरपालिकेचा कर्मचारी किती प्रामाणिक आणि सचोटीचा आहे याचं उत्तम उदाहरण आज या ठिकाणी पाहायला मिळालेलं आहे. त्या कामानिमित्त माझ्याकडे आल्या, काम त्यांचं दूरच राहिलं, परंतु त्यांनी त्यांना सापडलेलं पॉकेट माझ्याकडे सुपूर्द करून हे संबंधित माणसाला द्यावं असं मला सांगितलं. बघितलं असं त्यामध्ये कॅश होती, आधार कार्ड, पॅन कार्ड हे महत्त्वाचे पेपर, रिझर्वेशन होतं. मग आपल्या माध्यमातून ते रिझर्वेशन वर नंबर घेऊन त्यांना कॉन्टॅक्ट केला असता त्यांना देखील माहीत नव्हतं त्यांचं पॉकेट पडलेलं आहे, परंतु त्यांचा संपर्क झाला. आता ते पॉकेट न्यायला येत आहेत. परंतु अशा व्यक्ती आहेत ज्यांचं हातावरचं पोट आहे म्हणा किंवा कष्टाने कमवणारे आहेत म्हणा, हे आज ते पैसे घेऊ शकले असते, परंतु त्यांनी हे प्रामाणिकपणाने आज ते सुपूर्द करतायत. हे एकच उदाहरण नाही, तर यापूर्वी देखील त्यांना रस्ता झाडत असताना सोन्याची चेन मिळालेली आहे. संबंधित माणूस शोधत असताना त्यांनी इमानदारीने ती परत केलेली आहे. हे प्रामाणिकपणाचं उदाहरण माझ्या खेड नगरपालिकेमध्येच आहे आणि म्हणून अशा या सफाई कर्मचाऱ्यांचा मला सार्थ अभिमान आहे. त्यांनी खेडचं नाव उंचावलेलं आहे.
संतोष जाधव, शिवता रोड, तिथून मी येत होती हजेरीला पाण्याच्या टाकीकडे, तिथे मला पॉकेट मिळाले. तिथून घेतले आणि इथे वैभव साहेबांकडे मी आले. तिथे पॉकेट मी त्यांच्या ताब्यात दिलेलं आहे. त्यांनी पैसे बघितले किती आहेत ते, 5,000 रुपये होते. त्याच्यानंतर पुढे पण मी झाडत होती मागच्या आठवड्यामध्ये, तेव्हा पण चेन मिळालेली, त्यावेळी बाईला मी देऊन.